मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता वाजल्या 5:30 आणि आमच्या अनुभवाची आणि शेखबाची गुरु आलेत. मी तिकडून आलोय मस्त आणखी गेली पळत आद्या ना आणखी पैसा ते चिंगाट आणि असं झालं. हो का? दिसलं का तुम्हाला? आमच्या अण्णांनी शर्ट फिरड खाटा टाका टाकून आणि रेडी आली इकडं आणि रेडी डिंग डिंग. ये देखो, ऐसा हो गया है रे बच्चे. आमचा अण्णा 4 वाजता आले शर्ट घेऊन करडा मस्तपैकी शर्डा करडा वरडा. ये देखो, ये बच्चे हैं, ये थोड़े थोड़े कच्चे हैं, मीठे मीठे बच्चे हैं ये बच्चे, ये है बच्चे थोड़े कच्चे हैं, <laughs> थोड़े कच्चे हैं बच्चे.
नाही हो का?
ये दिखेगा.
इकडून बघ, इकडून बघ. पुढून नाही दिसत हो. इकडून नाही की, पुढून नाही की.
तिकडून.
पुढून नाही दिसत, इकडे हो.
उल्टा दिख रहा है क्या? ये रेडी रेडी मार रही है. रेडी, इधर आओ रे, चलो इधर आओ. ओए, ये टॉय इधर आता है हमारे पास. टॉय टॉय मारेंगे तू तेरे को. टॉय टॉय इधर आ गया है. गपकी खोडपत्री आणखी गप शिंग आणखी गपकी कशाला खोड्या करते का उग मोकळ्यात. मित्रांनो, आता सध्या पडलाय अंधार, म्हणून मी मोबाईलचा पुढचा मागचा टॉर्च लावून व्हिडिओ करतोय. काय झालं, 6ला लाईट येते. आता झाल्या 6 वाजून 15-16 मिनटं आणि म्हणलं अंधारचं मी काय दिसायचो नाही, त्यामुळं मग लावला केलं आहे चालू. आता तिकडे चाललं आहे अनभाषण, त्यांची गुरांच्या धारा काढायचं नियोजन चाललं आहे आणि आमची गुरं बी ठकाटक टकाटकमध्ये. चहा ही पिलो आता एवढ्यात. म्हणलं आता काय दिसायचं नाही, दिसायचं नाही म्हणजे मग असं जुगाड लावत असतो मी काहीतरी. जुगाड लगाना पड़ता है मेरे दोस्त, कुछ तो करना पड़ता है ना, ऐसा है कुछ तो. आज रोप टाकायचं होतं, पण आबा म्हणलं सकाळ टाकूयात. म्हणलं सकाळ टाकूयात तर काय अडचण नाही, माझी पण काय अडचण नाही आहे. सकाळ तर सकाळ, कुछ भी नाही, सुबह तर सुबह. माझा नाद होता आत्ताच, पण आबाने काय नाद पुरा होऊन दिला नाही. जाऊन दे आता, काय करता. आता सायंकाळच्या टायमाला इकडं थोडं कांद्यात एक चक्कर टाकून येतो. बाबा, ह्या टायमाला काय परिस्थिती कांद्याची, अंधार पडल्यावर किडे फिडे काय दिसतात का? येतो बघून मी चक्कर नाथखोळामध्ये जाऊन. काय मी स्पष्ट दिसत असेल तुम्हाला, त्यात काय वांदाच नाही आहे. ये देखो लो, चालल्या धारा पाणी. मित्रांनो, आद्याला दिली फुल आणि मी काय चाललो फुल.
हा, त्याला म्हणलं तिकडे चाललोय मी फिरायला. त्यामुळं मग आद्या गेला माघारी. आमचा आद्याचं असतंय नियोजन काहीतरी, कुठं ना करतंय ती पोरगं लई विचित्र आहे. त्याला म्हणलं नको बुवा या अंधार इंधारचं, मी एकटाच चाललोय चाललोय. <clears throat> बघू काय होतंय काय नाही विषय. आता काय विषय ते बघावं लागेल ना जवळ जाऊन. संध्याकाळचं काय म्हणतात, कांदे किडा आहेत बरं का. मला वाटतं किडावचा मारावं लागतंय काय नाही औषध. आले बघा, चलतंय डीपीपाशी आता सध्या ना. आता सध्या रानात पोचलेलो आहे आणि आता सध्या मी जरा मधोमध जाऊन येतो. मस्त झालं कांदा, काय अडचण अडचण वगैरे वगैरे मला तर वाटत नाही काय अडचण आहे म्हणून, कारण की तुम्हाला संध्याकाळचं धावतो, संध्याकाळचा विषय धावतो. का असं दिसतंय, दिसलं का? ये ऐसा कांदा दिख रहा है, ये ऐसा है और मैं ऐसा, मैं दिखता हूँ ऐसा मुझे लग रहा है. तुम्हाला काय दिसणार नाही असं तर, असं तरी एवढं तेवढं दिसेल ना. आलोय मी, पाहणी करतोय मित्रांनो, तुम्हाला दिसायचं नाही आता मग मी बघायला आलोय चक्क माझ्या डोळ्याने पाहतोय काय विषय काय नाही. कांदा एक नंबर झालेत मित्रांनो, काहीच अडचण नाही. नातखोळा झाले आपलं कांद्याचा विषय. आणि अशा प्रकारे आहे मित्रांनो, आज 5-7 मिनिटाचा व्हिडिओ होईल, याची तुम्ही नोंद घ्यावी, दक्षता घ्यावी. कारण का माहिती का, आज उशीर झाला आहे थोडा, समजून घ्या आणि बघत राहावा, काय अडचण नाही. आता मला वाटतंय काय नाही, रोग तर काय दिसा नाही, किडं फिडत बी काय दिसा नाही, तर सरळ झाले पाती फिती, टाईट काम झालं नातभरीमध्ये. आणि ह्या गोष्टीवर मित्रांनो मला असं वाटायला लागले, आत्ता सध्या तर व्हिडिओ एंड करा वाटतोय, कारण की का माहिती का, आता भरपूर प्रमाणात अंधार बी पडला आहे, काय दिसा नाही. मी टॉर्च लावून व्हिडिओ काढला, म्हणजे आता कसं व्हिडिओ भाग टाकलाच पाहिजे. कसं असतंय, कंटिन्यू करण्याला महत्त्व असते, त्यामुळं करायचं कंटिन्यू काय असतंय हो. आणि चला मित्रांनो, आयुष्या गावात बाराच्या भावात गेलो असतो मी आता. चलो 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 चलते हैं, चलो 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 चलो.